नमस्कार मंडळी. मंडळी, अध्यात्म, साधना, उपासना, योग, मंत्रपठण, ध्यानधारणा या सगळ्या गोष्टींसाठी अत्यंत शुभ समजली जाणारी वेळ म्हणजे पहाटेची वेळ, अगदी सूर्योदयापूर्वीची वेळ, यालाच आपण ब्रह्ममुहूर्त, ब्राह्ममुहूर्त. या ब्राह्ममुहूर्तावर उठण्याचे बरेच फायदे आहेत. त्यापैकी आजच्या भागामध्ये महत्त्वाचे असे आठ फायदे आपण माहिती करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म, धर्म अशा विषयातील विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ प्रकाशित झाल्यावर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकतं. चला तर मग जाणून घेऊया या ब्राह्म्य मुहूर्तावर उठल्यामुळे होणारे जे फायदे आहेत, अनेक फायदे, शारीरिक, मानसिक आणि बरंच काही, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आपली प्रगती तर होतेच, शिवाय आध्यात्मिक उन्नती साध्य होत असते. ब्राह्म्य मुहूर्त म्हणजे रात्रीचा चौथा प्रहर. घड्याळाच्या भाषेत सांगायचं झालं तर पहाटेचे पावणे चार ते साडेपाच असा जो पावणे दोन तासाचा वेळ काळ कालखंड आहे तो. अर्थात वर्षभरात सूर्योदय हा बदलणारा असतो, त्यामुळे लवकरचा सूर्योदय असता अगदी पहाटे तीन पासून सुद्धा या ब्राह्म्य मुहूर्ताचा आपण मुहूर्त पाळला जातो. या मुहूर्तावर उठल्याने आपणास एकाच वेळेला आठ फायदे मिळतात. हा, आणि काही गोष्टी केल्यामुळे अधिकचे फायदे. पहिला फायदा काय, तर या काळात ओझोन या हा वायू पृथ्वीच्या वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला जास्त प्रमाणामध्ये आलेला असतो. या ओझोनमध्ये मानवास श्वसनासाठी आवश्यक असणारा प्राणवायू म्हणजे आपला ऑक्सिजन हा मोठ्या प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे या काळात उठून उजवी नाकपुडी चालू करून दीर्घ श्वसन केले असता रक्तशुद्धी होते. रक्तामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्याने हिमोग्लोबिन सुद्धा सुधारतं आणि त्यामुळे नव्वद टक्के रोगांपासून मुक्त होण्याचा लाभ होतो. या ब्राह्म्य मुहूर्तावर उठण्याचा दुसरा फायदा असा की या काळात, ब्राह्म्य मुहूर्ताच्या काळात वातावरणातला जो प्रकाश असतो तो मंद प्रकाश असतो. अशा मंद प्रकाशात नेहमी उठण्याच्या आपल्या सवयीमुळे आपल्या डोळ्यांचे आजार जे आहेत ते कमी होतात किंबहुना होत नाहीत. तिसरा फायदा म्हणजे या काळात, ब्राह्म्य मुहूर्ताच्या काळात पंचतत्वापैकी वायुतत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं आणि मानवी शरीरात अपान वायू हा सुद्धा या काळात कार्यरत असतो. हा अपान वायू शरीरातील मलनिस्सारण आणि शरीरशुद्धीचं कार्य करत असतो. हा वायू कार्यरत असताना मल बाहेर टाकण्याचं कार्य कुठलाही जोर न लावता सहजतेने होऊ शकतं. त्यामुळे ज्यांना मूळव्याधीसारखा त्रास आहे, पचन संस्थेचे आजार आहेत, त्यांच्यासाठी या वेळेत उठण्याची सवय सर्वोत्तम सवय.
चौथा फायदा ब्राह्मी मुहूर्ताचा तो म्हणजे आपल्या शरीरात दिवसभरात जमा झालेली जी घाण आहे, शरीरातली विषद्रव्य, टॉक्सिन जे आहेत ती नऊ ठिकाणाहून आपल्या शरीरातून बाहेर पडत असतात आणि म्हणूनच आपल्या शरीरातल्या या नऊ ठिकाणांना नवद्वार म्हणतात. आता ही नवद्वार म्हणजे काय, तर दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड, एक शिश्नद्वार आणि एक गुदद्वार. या नऊ ठिकाणी रात्री शरीरातील घाण जी जमा होत असते, ज्या घाणीमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू, विषाणू असतात जे रोग शरीरामध्ये उत्पन्न करू शकतात, अशा जीवाणू आणि विषाणूंना सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची फार मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते व आपण आणि आपलं शरीर रोगाला बळी पडू शकतं. आणि हे होऊ नये यासाठीच ब्राह्म्य मुहूर्तावर उठून ही घाण शरीराभर टाकून टाकली पाहिजे आणि त्याकरताची सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्राह्म्य मुहूर्त. आता या ब्राह्म्य मुहूर्तावर उठण्याचा पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी ब्राह्म्य मुहूर्तावर स्नान केल्यामुळे त्वचेची रंध्र मोकळी होतात. त्यामुळे शुद्ध हवा आपल्या त्वचेतून आत शरीरात शोषली जाऊन सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळाल्यामुळे संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजंतवानं होतं. दिवसभर काम केलं तरी आपण लवकर थकत नाही, एकदम नेहमीच ऊर्जावान राहतो. सहावा फायदा सहावा फायदा म्हणजे या काळामध्ये मेंदूमधील स्मरणशक्तीचे जे केंद्र आहे आणि इतर जे केंद्र आहे ज्याला आपण मेधा म्हणतो ती जागृत असतात. त्यामुळे या काळामध्ये विद्यार्थी मंडळींनी किंवा आपणही अभ्यास केल्यास इतर वेळेपेक्षा जास्त काळ तो स्मरणामध्ये राहतो आणि वेळेत आठवतो सुद्धा, रिकलेक्टिंग ऑफ the memory. तसेच या काळामध्ये ओंकार जप केल्यास मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र तसेच इतर शक्ती केंद्र जागृत होतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या तल्लख बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढीसाठी म्हणूनच या काळात अनुलोम विलोम, कपालभाती, भस्त्रिका प्राणायाम योग्य अधिकारी व्यक्तींचं मार्गदर्शन करून केल्यास लाभदायक राहतं स्मरणशक्ती वाढीसाठी. सातवा फायदा म्हणजे सूर्योदयापूर्वी अनेक प्रकारच्या आरोग्यदायी लहरी या वातावरणामध्ये येत असतात, त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात, त्यामुळे आपोआपच शरीरशुद्धीचा लाभ आपल्याला मिळतो. आणि मंडळी, आठवा फायदा तो म्हणजे या काळात आपण ओम मंत्राचा जप जर करत असतो, साधना करत असाल तर शरीरातील सप्तचक्र जागृती होते आणि कुंडलिनी जागृतीचा फायदा सुद्धा होतो. आता आठ फायदे आपण बघितले, पण नववा फायदा सुद्धा सुंदर आहे अध्यात्माच्या दृष्टीने. म्हणजे या मुहूर्तावर अनेक पुण्यात्मे, सिद्धात्मे हे परलोकातून पृथ्वी तलावर आलेले असतात आणि या पुण्यात्मांना, सिद्धांना आपण आपल्या साधनेद्वारे भेटू शकतो, म्हणून साधनेसाठी सर्वोत्तम कालखंड आहे. असे एकंदरीत आपण नऊ फायदे जाणून घेतले. ब्राह्म्य मुहूर्तावर उठून स्नानादी कर्म करून आपण जर हे करताय तर खूप सुंदर अनुभव आपल्याला येतो, आपल्याला तो यावा म्हणून अवश्य हा प्रयत्न करून पहा. मंडळी, साधना आणि उपासना आपलं आत्मऊर्जा आणि आत्मबळ वाढवायला मदत करतात. अशीच साधना आणि उपासना करण्यासाठी आपण या फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटतो आहोत. नरसोबावाडी या दत्त महाराजांच्या पवित्र स्थानात एकवीस, बावीस, तेवीस शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मंत्र आणि मंत्रांच्या विविध साधना आणि उपासना आपण त्या ठिकाणी करणार आहोत, करून घेणार आहोत सामूहिक पद्धतीने. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्यावी आणि नंतर आपली नाव नोंदणी अवश्य करावी. आणि आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो, अवश्य जाऊन आपण संपर्क साधू शकता. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. पुढच्या भागामध्ये नवीन विषय घेऊन आपण भेटत आहोतच. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.